नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, खूप अगदी महत्त्वाची न्यूज आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहत असाल, मॅनेजमेंट कोठ्यातील विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपसाठी मोठी दिलासादायक बातमी अगदी दिलेली आहे. तुम्ही न्यूजपेपरमध्ये पण वाचला असालच, तर तुम्ही स्क्रीनवरती पण पाहत असाल की लोकमत न्यूजपेपरमध्ये अगदी न्यूज आलेलीच आहे. तर स्पॉट राऊंडमध्ये निवड झालेल्या विद्यार्थ्यांनासुद्धा आता स्कॉलरशिप मिळणार आहे. तर त्या संदर्भामध्ये अगदी तुम्हाला व्हिडिओ मी पूर्णपणे डिटेल्स वाचून दाखवणार आहे. त्यात न्यूज काय दिलेली आहे, तर थोडक्यात जर सांगायचं झालं तर तेही तुम्हाला इथं मी स्क्रीनवरती सांगणारच आहे. तर अगदी महाराष्ट्र शासनाने अगदी महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे की खाजगी विना अनुदानित व कायम विना अनुदानित कॉलेजेसच्या संस्थांवर मॅनेजमेंट कोठा प्रवेशासाठी सुद्धा स्कॉलरशिप आणि शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती लागू राहणार आहेत, असं ही पूर्णपणे न्यूज दिलेली आहे. ती तुम्हाला मी झूम करून दाखवतेच आणि त्याआधी तुम्हाला मी सांगू इच्छिते की कोणत्या विद्यार्थ्यांना हा लाभ होणार आहे तेही सांगते. अगदी कॅटेगरीमधले SC ST category आहे, VG आहे, NT आहे आणि OBC आहे, SEBC या प्रवर्गातील जे विद्यार्थी शेवटच्या फेरीमध्ये, म्हणजे जो आपला स्पॉट राऊंड झाला होता त्याच्यामध्ये अगदी मॅनेजमेंट कोठामध्ये प्रवेश घेतात, त्यांनाही आता पूर्णपणे स्कॉलरशिप आणि फी पूर्णपणे मिळणार आहे, असं हे पूर्णपणे त्या न्यूजमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर पूर्वी काय समस्या होती तेही अगदी तुम्हाला सांगते, म्हणजे लक्षात येईल की संस्थांमध्ये जे प्रायव्हेट जे संस्था आहे त्याच्यामध्ये प्रवेश घेतल्यानंतर स्कॉलरशिप दिली जात नव्हती, त्यामुळे पात्र विद्यार्थीही पूर्ण फी भरून शिक्षण घेत होत होते पूर्वी. पण त्यांनी आता काय बदल केलेला आहे तेही अगदी सांगणार आहे की शासनाच्या नव्या निर्णयानुसार संस्था स्तरावरती म्हणजे प्रायव्हेटचे जे आहेत कॉलेजेस त्यामध्ये अगदी संस्था स्तराच्या फेरीत घेतलेले प्रवेशही सरकारी केंद्रीभूत प्रक्रियेचा भाग मानले जातील, असंही त्या ह्याच्यामध्ये नियमामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि आता हा नवीन बदल झालेला आहे. तर अशा विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप प्लस फीस प्रतिपूर्ती योजना लागू राहणार आहे असंही सांगण्यात आलेलं आहे. आणि कोणत्या अभ्यासक्रमासाठी सुद्धा लागू असणार आहे तेही या स्क्रीनवरती दिलेलंच आहे. तर अगदी आरोग्य विज्ञान, उच्च तंत्र शिक्षण विभागातील सर्व व्यावसायिक अभ्यासक्रम, कृषी असू दे किंवा पशु संवर्धन, दुग्ध व्यवस्था, मत्स्य विकास विभागातील कोर्सेसला सुद्धा अगदी ह्या सर्व अभ्यासक्रमाचे जे कोर्सेस आहेत त्या सर्व कोर्सेससाठी सुद्धा हा नियम लागू होणार आहे. तर या ज्या निर्णयामुळे हजारो विद्यार्थ्यांना अगदी दिलासा मिळणार आहे ही गोष्ट खरी आहे. आणि विशेषतः म्हणजे शेवटच्या फेरीत किंवा आपण त्याला स्पॉट राऊंड म्हणतो त्यामध्ये सुद्धा मॅनेजमेंट कोठ्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश झालेला आहे, SC ST, VJ, NT, OBC, SEBC या जे जे कॅटेगरी आहेत ह्या सगळ्या स्टुडंटसाठी अगदी खूप अगदी दिलासा देणारी ही गोष्ट आहे. तर खूप अगदी गुड न्यूज म्हणायला हरकत नाही विद्यार्थी मित्रांनो. तर अगदी स्क्रीनवरती तुम्हाला मी झूम करून दाखवते, तुम्ही पाहू शकता. प्रत्येक गोष्ट अगदी व्यवस्थित बारकाईने वाचा आणि ह्या न्यूजबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही अगदी मला कॉल मेसेज करून अगदी ह्याच्याबद्दल सुद्धा डिटेल्स विचारू शकता. तर हे पूर्णपणे पाहू शकता, लोकमत न्यूजपेपरमध्ये आलेलंच आहे. तर हे पूर्ण मी तुम्हाला जे आत्ता सांगितलेलं आहे ते पूर्णपणे ह्याच्यामध्ये ह्या न्यूजमध्ये सांगण्यात आलेलंच आहे. तर त्यामध्ये आधी स्कॉलरशिप मिळत नव्हती, पण आता ती मिळणार आहे. त्याचेही त्यांनी कारण पूर्णपणे दिलेले आहेत आणि ह्यामध्ये सुद्धा त्यांनी पूर्णपणे नमूद केलेलं आहे की असा हा नवीन शासन निर्णय आलेला आहे, असंही त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. अशा सर्व विद्यार्थ्यांना प्रवेश शासकीय केंद्रातून प्रवेश प्रक्रियेद्वारे आवश्यक आहे, असंही सांगितलेलं आहे. आणि कोणकोणत्या विद्यार्थ्यांसाठी नियम निर्णय लागू झालेला आहे तोही अगदी सांगितलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती. आणि त्यानंतर या प्रवर्गातील विद्यार्थ्यांनाही दिलासा मिळालेलाच आहे. तर शेकडो विद्यार्थ्यांना अगदी दिलासा मिळालेला आहे. तर खूप अगदी महत्त्वाची आणि गुड न्यूज म्हणायला हरकत नाही विद्यार्थी मित्रांनो. अगदी इथे पूर्णपणे त्यांनी दिलेलं आहे की अगदी कोणत्या जाती जमाती आहे ते अनुसूचित जाती, विभक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना दिलासा मिळणार आहे. म्हणजे SC, ST, VJ, NT, OBC, SEBC या सर्व जे कास्टमध्ये येतात त्या सर्व विद्यार्थ्यांना हा पूर्णपणे त्यांनी शासन निर्णय घेतलेला आहे. तर अगदी पूर्णपणे तुम्ही ते पाहू शकता. संस्था स्तर फेरीतील प्रवेशातही शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती असे पूर्णपणे दिलेली आहे. ते शेवटच्या फेरीमध्ये आणि संस्था फेरीमध्ये सुद्धा प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप तसेच शिक्षण प्रतिपूर्ती योजना लागू राहणार असल्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. तर या निर्णयामुळे केंद्रीभूत व संस्थात्मक प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना लाभ होणार आहे, असं हे पूर्णपणे या न्यूजमध्ये सांगितलेलं आहे. आणि पात्र असतानाही राहावे लागायचे वंचित, म्हणजे पूर्वी ज्या विद्यार्थ्यांना अगदी जे विद्यार्थी होते आपल्या कॅटेगरीमधून त्या विद्यार्थ्यांना मिळत नव्हते, पण आता त्या सर्व विद्यार्थ्यांना हे सगळं स्कॉलरशिप मिळणार आहे. असं हे पूर्ण पात्र असताना सुद्धा विद्यार्थ्यांना पूर्वी वंचित राहावं लागत होते, पण आता ही नवीन न्यूज आल्यामुळे आपल्याला अगदी खूप साऱ्या विद्यार्थ्यांना दिलासा मिळालेलाच आहे. तर हे पूर्णपणे अगदी शासन निर्णय हा आपल्याला लवकरच आपल्याला GR येईलच. तर ते GR आल्यानंतर मी तुम्हाला अगदी यूट्यूबच्या मार्फत नक्की सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर अगदी जे व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रवेशाबाबत शासनाचा निर्णय हा शेकडो विद्यार्थ्यांना दिलासा देणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, खूप अगदी महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे असं म्हणायला हरकत नाही. ते मॅनेजमेंट कोट्यातील प्रवेशांना सुद्धा मिळणार स्कॉलरशिप आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगितलेल्याच आहेत की अगदी खाजगी विना अनुदानित व कायम विना अनुदानित कॉलेजेसच्या संस्थांनासुद्धा मॅनेजमेंट कोठा असेल तिथेसुद्धा प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा स्कॉलरशिप मिळणार आहे आणि शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती लागू राहणार आहे. आणि कोणत्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा लाभ आहे तर तेही तुम्हाला कॅटेगरी पूर्ण सांगितलेली आहे. पूर्वी ज्या समस्या होत्या त्या पूर्णपणे आता पूर्ण त्याचा नियम चेंज करून अगदी पूर्णपणे त्यांनी तिथे स्कॉलरशिपची मान्यता दिलेली आहे आणि कोणते बदल झाले तेही तुम्हाला मी सांगितलेले आहेत आणि कुठल्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा लागू राहणार आहे तेही सांगितलेलं आहे. तर अगदी तुम्ही व्हिडिओ जर हा पूर्ण झूम करून व्यवस्थित पाहिला तर लक्षात येईलच तुम्हाला. आणि शेवटपर्यंत अगदी मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगितलेलीच आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना सुद्धा अगदी ही न्यूज पाहिजे असेल त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा अगदी तुम्ही मला कॉल मेसेज करून सुद्धा अगदी ही न्यूज तुम्ही व्हॉट्सअपवरती तुमच्या घेऊ शकता आणि तुम्ही अगदी झूम करून व्यवस्थित अगदी पाहू शकता आणि म्हणजे तुम्हाला पूर्णपणे ही गोष्ट लक्षात येईल. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी डाऊट्स असेल तुम्ही नक्कीच कॉल मेसेज करून मला विचारू शकता.
आणि विद्यार्थ्यांना खूप मोठा दिलासा आहे आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार आहे. तर तमाम आपल्या महाराष्ट्रीयन जे विद्यार्थी आहेत त्या कॅटेगरीमध्ये, त्या सर्व विद्यार्थ्यांना मी हार्दिक अभिनंदन करते आणि सर्वांना शुभेच्छा देऊन माझा हा व्हिडिओ संपते. ओके विद्यार्थी मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.